नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इकडे प्रीत आहे, मला मदत करतोय.
नमस्कार.
तर आज बनवलंय प्रीतसाठी स्पेशल पावभाजी.
पावभाजी.
तो कामावरून आलेला आहे, 4 वाजले. मस्त नाश्त्यासाठी आज मी पावभाजी बनवले. तर त्याला मॅश करतोय, कुकरवाली बनवलेली आहे. कशी बनवली आहे ह्याची रेसिपी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली नाहीतर वरती मी टाकेन, ती बघून घ्या मी कशी कुकरवाली पावभाजी बनवतो ते पटकन. तर आता प्रीत मॅश करतोय भाजीला. तर या गरम गरम पावभाजी खायला मस्त प्रीतनी तूप लावून पाव मस्त भाजले आणि त्याच्या आतमध्ये भाजी पण थोडी लावले, ते मी कांदा कापलेला आहे. पण नेमका आज लिंब थोडासा नाही आहे आमच्याकडे आणि प्रीत पण आणायला विसरला, पण it's okay. कांदा वरती टाकला ना तरी पण छान लागतो खायला. तर या गरम गरम पावभाजी. बाहेर पाऊस पडतोय खूप जास्त, म्हणून मी आज काहीतरी विचार केला काहीतरी वेगळं करूया, म्हणून पावभाजी आज बनवली. आम्हा दोघांना पावभाजी खूप जास्त आवडते, तर मस्त खातोय. या. आणि आज आहे दर्श अमावास्या, त्यानिमित्ताने दीपपूजन केलेलं आहे मी. पाट वगैरे मांडून त्याच्यावर दिवा ठेवलेला आहे, त्याचं पूजन केलेलं आहे, नारळ वगैरे ठेवलेला आहे.
संकू इकडे ये.
आले बाबूचा आवाज बघ.
चहा नंतर बनव, आत्ता नको. आत्ताच पावभाजी खाल्ली ना आपण, आता पोट भरलेलं आहे, तर थोड्या वेळाने एक 5-10 मिनिटात चहा बनव.
ओके. बसा.
बसतोय. कसं काय मग आजचा दिवस?
मस्त.
आज काय दीपपूजन
येस,
म्हणजे
म्हणजे <laughs>
म्हणजे काय, दर्शा अमावस्या ना?
येस, अमावास्या संपायला आली. काल चालू झालेली अमावास्या, काल 2:45ला मे बी समथिंग काहीतरी.
अच्छा, काल. मग आज काय अजून काहीतरी आहे, मला आठवण आहे आज काय आहे ते.
आता 4:45ला संपले. काय
आज पहिला रविवार ना ऑगस्टमधला.
<laughs> मग काय मग काय Oh my God, thank you thank you thank you.
मग काय, मग काय, तुझ्यासाठी happy friendship day
अरे बापरे, चुक तू माझ्यासाठी फुल आणि चॉकलेट घेऊन आलास.
आजच असतो ना? मग एवढ्या वर्षानंतर. तुला आवडत नाही ना?
किती वर्षांनी रे?
तुला आवडत नाही ना? पहिले मी तुला
असं काय नाही, मी फक्त तुला एकदाच बोलले की मला आवडत नाही जास्त फुल. कधी बघ.
झाडावरून तोडलेला नाही आवडत ना, मग झाडाची कुंडीत द्यायला पाहिजे होती मग आज मी तुला.
<laughs> तेव्हा बोलल्यापासून तुम्ही मला गुलाबाचं फुल दिलंच नाही. म्हणजे आपलं पहिले जेव्हा आपण डेटिंग करत होतो त्यावेळेला 16 मध्ये पहिलं मला फुल दिलेलं तेव्हा फुल.
हा, 2016 मध्ये दिलेलं फुल तुला.
आणि आता किती वर्ष झालेलं, 8वा वर्ष चालू आहे.
8वा वर्ष तर मग आता आज.
8 वर्षांनी मला तुम्ही गुलाबाचं फुल दिलंयस.
छान वाटते पण मस्त आहे, तुला शोभून दिसते फुल.
ओ my God. आणि चॉकलेट पण आणलंय.
चॉकलेट तरी कुठे आणलेलं तुला एवढ्या वर्ष?
मीच तुला सांगायचं की चॉकलेट नको आणू म्हणून, जास्त गोड गोड होते म्हणून. आज पहिल्यांदा आणलं तरी मला न सांग.
असू दे, अजून अजून काहीतरी आणले बघ तुझ्या आवडीचं आहे, पण छोटंसंच मिळालं मला.
काय पण
ते काहीतरी आहे बघ, दाखवते हे बघ.
हे काय?
त्याच्यात काहीतरी पिस्ता वगैरे समथिंग आहे बघ.
अच्छा, रोस्टेड पिस्ताच.
पिस्ता आहेत छोटे छोटे.
छोटं वालं पॅकेट आहे, म्हणजे दुकानातून घेतलेलं दिसतंय.
हम्म. हो मग.
छोटे वाले पिस्ता.
छोटावाले पिस्ता डीमार्टला गेल्यावर काय घेत नाहीस तू? ऑनलाईन ऑर्डर केले गपचूप की बरोबर मग खातेस.
हे पण मला आज जाम भारी वाटलं, दोन फुल आणलंस माझ्यासाठी, ते पण न सांगता. मी तुला सांगितलं पण नव्हतं की, आणि म्हणजे मला आठवणच नव्हती फ्रेंडशिप डे वगैरे आहे.
आता अशा गोष्टी थोडी ना सांगतो आपण.
तू कधीपासून एवढा असं रोमॅन्टिक व्हायला लागलास?
मी कधीपासूनच आहे.
कधीपासून माहिती? इंजिनियर लोक असतात ते कधीच जास्त रोमॅन्टिक असं मला वाटत नाही, होत नाहीत.
आता मी झालो ना म्हणून तर Love मॅरेज झालं ना.
<laughs>
आपलं Love मॅरेज की नाही?
ते सगळ्यांनाच माहिती आहे Love मॅरेज, पण बोलण्यातूनच समजतंय की Love मॅरेज आहे आपला.
काय समजतंय? फिरायला न्यायला लागेल मला.
परत आता फिरायला 2 ट्रिप ऑलरेडी झाल्यात माझ्या, आता तिसरा मला न्यायलाच पाहिजे तुम्ही फिरायला.
तुला घेऊन जाऊ. चालेल, जाऊया मग.
तसं माझ्यापेक्षा तुला फिरायला जास्त आवडतं हे मला माहिती आहे.
हम्म.
पण thank you. हा, मला छान वाटते तुम्ही फुल आणलंस माझ्यासाठी.
हम्म. ओ my God, मग आता त्याला काय डोक्यात माळणार की कुंडीमध्ये ठेवणार?
<laughs> असं ठेवणार त्याला मी असं पाण्यामध्ये.
बघ, मातीत रोवून ठेव, मग त्याला झाड येईल, मग त्याला आठवण येईल त्याला झाडाची मग.
खरंच
बघूया, आता पाऊस पण चालू आहे ना.
कुछ भी. हा, तसं पण ह्याला येतं ना ते.
हा, येतं त्याला.
सच्ची येईल का? काय पण नको सांगूस मला.
नाही, आता तू सध्या ठेव तुझ्याकडे फुल.
उद्या उद्या आपण ठेवू.
वहीमध्ये ठेव, वहीमध्ये.
जुना माझ्याकडे आहे जो पहिला दिलेला असतो, पण तो आईच्या घरी आहे.
आहे का अजून?
पण ती आता वही कुठे ते नाही माहिती मला.
हम्म, हम्म.
पहिलावाला गुलाब मी ठेवलेला आहे जपून. पहिलं म्हणजे व्हॅलेंटाईन डेला तरी मला गिफ्ट दिलेलं असतं ना, त्यावेळेला त्यांनी व्हॅलेंटाईन गिफ्ट काय दिलेलं, एक गुलाबाचं फुल दिलेलं, कॅडबरी होती आणि डिक्शनरी दिलेली मला.
हो, व्हॅलेंटाईन डे. डिक्शनरी होती का पुस्तक होता? पुस्तक होता तो.
पुस्तक डिक्शनरी होती, काहीतरी इंग्लिशची समथिंग काहीतरी होती.
डिक्शनरी आहे. इंग्लिशचे वर्ड्स होते त्याच्यामध्ये का?
हा ते, आणि एक शॉल दिलेली मला.
शॉल दिलेली तुला, कुठे आहे शॉल?
तेच ते माझं पहिलं गिफ्ट होतं व्हॅलेंटाईन डेचं.
आता काय गिफ्टच गिफ्ट येतात ना.
हे पण ती शॉल आहे, चांगली आहे.
हां, ती शॉपर स्टॉप म्हणून घेतली होती ना.
ती छान आहे, म्हणजे मला आवडली. कापड पण तिचं छान आहे. म्हणजे आता 8 वर्ष व्हायला आली तरी पण मी वापरते तिला, मस्त आहे ती. आणि गुलाबाचं फूल कॅडबरी दिलेली आहे, म्हणजे लपून ठेवलं.
मला दे आता गिफ्ट, रिटर्न गिफ्ट.
हे घे रिटर्न.
अच्छा, हे मला रिटर्न काय?
<laughs>
Thank you, thank you.
मला आणलंयस ना ते?
तुलाच भरवतोय का?
<laughs> तेच दिसलं मला. मला आणलं आणि तूच फोडलं. टेस्ट करतोय कसे लागतात. सॉल्टी आहेत का ते? पिस्ता.
ट्राय कर.
नॉर्मल पिस्तासारखेच आहेत ना?
पिस्ताच असतो, त्याला थोडंसं मिठामध्ये बुडवून काढतात ते.
मिठामध्ये उडून काढलेले आहे काय?
त्याला काहीतरी करतात, प्रोसेसिंग असते ते.
खार खार आहेत.
थोडेसे टेस्टी असतात, सॉल्टेड.
बरे आहेत ना?
डीमार्टवरून आणू यावेळेस.
आपण आणले की ते 2 दिवसात खमाप.
संपेपर्यंत चैन नाही.
चेन नाही पडते. काजू असो काही असो, आमच्याकडे नट्स म्हणजे आम्ही असे खातो. <laughs>
तुम्ही कसा साजरा केला आजचा दिवस? दर्शा अमावस्या, गटारी अमावस्या की दीपपूजन करून केलं?
<laughs>
आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि तुम्ही तुमच्या बायकोला फुल दिलत की नाही? <laughs> आणि चॉकलेट.
तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला किंवा बॉयफ्रेंडला काय गिफ्ट केलं आज, किंवा
फ्रेंडशिप डे असं थोडीच आहे, फ्रेंड्स नॉर्मल फ्रेंड्सना पण देऊ शकतो.
फ्रेंडशिपसाठी कोणाकोणाला विचारलं आज ते पण सांगा. मी खाऊ की नको?
मग तुम्हाला देतो सगळं, मी खाते. <laughs>
Thank you, thank you.
A few moments later.
काय बनवतेस?
कोलबी
कोलबीचं कालवण,
कालवण म्हणजे अशी थोडीशी ग्रेव्ही करते,
सुक्कावाला, लाल लाल.
सुकीवाली अशी भातासोबत खायला. कलर मस्त आलाय ना, मसाल्याचा कलर आता एकदम लाल भडक आहे.
हो छान. मग आता उपवास धरणार श्रावणमध्ये?
येस, माझं तर चाललंय. तशी पण मी जास्त अशी मच्छी खात नाही. तुझं काय बोलतोस?
मी पण धरणार.
बायकोने पकडला तर नवऱ्याने पण पकडायला पाहिजे.
तू भाजी बनव, मग मी खाईन.
तशी पण मी भाजीच जास्त खाते. तुम्ही जर चिकन आणलंस तर मग मला चिकन बनवावं लागतं आणि मग
तू जर भाजी बनवलीस तर मी भाजी खाणार, चिकन बनवलंस चिकन खाणार.
आणि भाजी बनवली तर तू थोडासा जेवतो, आणि जेव्हा चिकन किंवा मच्छी असते त्यावेळेला एवढा जेवतोस.
असं काही नाही आहे, तो समज आहे फक्त.
हा
मराठी माणसाचा समज जास्त असतो ह्याच्यामध्ये की मच्छी असली की चांगलं जेवण जातं म्हणून.
नाही, पण ऍक्च्युली तू तसंच करतोस खरंच.
नाही, मी मस्त डिलिशियस भाजी असते त्याच्यासोबत जेवतो.
डब्याला पण भाजी असेल तर मग एक भाकरी दीड भाकरी, आणि जर मच्छी असेल तर 2 अडीच भाकरी.
एक भाकरी कधी दिलीस का तू? 3 भाकऱ्यांशिवाय दिलीस का भाकरी?
3 नाही हा, 2 असतातच.
2 भाकऱ्या.
माझे छोटे छोटे असतात, नाही तर 4 भाकरी असतात, पण माझ्या एवढ्या छोट्या असतात त्या. जे लोक माझे ब्लॉग बघत असतात त्यांना समजत माझ्या केवढ्या छोट्या छोट्या भाकऱ्या असतात. त्या 4 सफिशियंट आहेत एका माणसाला, म्हणजे तुझ्या माणसाला 4 तर पाहिजेच भाकऱ्या.
मग मंडळी तुम्ही काय करणार आहेत श्रावणामध्ये? श्रावण उपवास धरणार एक महिना की कसं करणार आहेत?
5 आठवडे आहे ना काहीतरी श्रावण.
तुमचं प्लॅनिंग शेअर करा कमेंट बॉक्समध्ये.
कमेंट सेक्शन मध्ये सांगा.
कमेंट करा, नक्की करा. संकेता पाटील तुमच्या कमेंटची वाट बघत असतात आतुरतेने रोज रोज. आणि व्हिडिओला लाईक पण करा, छान छान व्हिडिओ असतात आपल्या
आणि सबस्क्राईब.
चॅनलला. सबस्क्राईब केलं तर तिला खूप आनंद होतो.
येस.
एक एक सबस्क्रायबर्स ती आनंद व्यक्त करते माझ्यापुढे.
<laughs>
आता मी जेवणार आहे थोड्या वेळात.
येस,
तर
या प्रीतसाठी स्पेशल आज मी कोलबी, तशी आईने कोलबी आणली ना, थोडे दिवस फ्रीजमध्ये होती, म्हणजे एक दिवस. मग आत्ता करणार आहे ती कोलबी, म्हणजे करतीये ती. का प्रीतला मच्छी आवडते जास्त.
मला मच्छी काय असं काही नाही आहे, मच्छी भाजी पण आवडते, पनीर एक टिक्का, पनीर मसाला, मटर पनीर.
येस, गवारची भाजी नव्हती आवडत.
पनीरच्या रेसिपी माझ्या बघितल्या तर तुम्ही, तर त्या मी बनवत असतो.
अरे पण आई, मी गवार, भेंडी, वांग, शिमला मिरची हे आवडतं ते सांगितलंच नाही तरी.
बोल ना. गवार भेंडी आता खातो ना मी, पहिले नव्हतं का, आता मोठा झालो ना.
मी जबरदस्त नेते म्हणून तुला खात.
लहान मुलांना चव नाही लागत ना, मोठे होतात तेव्हा मग त्यांना चव लागते, का तर दुसरं काय राहतच नाही ना खाण्यासाठी शिल्लक, मग गवारच खायला पाहिजे. झाली का तयार कोलंबी?
हा येस, ऑलमोस्ट झाली. बघ पाणी पाहिजे की सुकू तिला पूर्ण?
नाही, मला ग्रेव्ही नॉर्मल बस झाली.
बस.
हां, आता भाकरी बनव.
येस, आता नाही, भातासोबत गप जेवायचं. आता मी भाकरी वगैरे काय नाही बनवणार.
नाही मग रोटी बनव, रोटी.
रोटी या बघ,
रोटीसाठी आपण बनवायचा का ओव्हन रोटीचा?
आपण कधी ट्रायच नाही केले.
तंदूर. तंदूर.
मी अशी मुलगी आहे ती आत्ता आत्ता जेवण करायला शिकले, म्हणजे झाले 3 वर्ष झाले समज लग्नाला, लग्न होऊन समज आता तर शिकले मी जेवण करायला. नवरा असा आहे की त्याला फक्त चहाच येतो, दुसरं काहीच येत नाही.
नाही नाही, मी बनवतो, तुम्ही बघता व्हिडिओ का नाही?
<laughs> समजलं, अशी आमची दोघांची जोडी आहे.
आता हिला सांगा मग तुम्ही, आता हिला तुम्हीच सांगा नवरा बनवतो की नाही बनवतो ते.
ते बघितले त्यांनी ब्लॉग मध्ये नवरा कसा जेवण बनवतो ते. म्हणजे एक आहे त्याला फक्त चहा आहे, दुसरं काहीच येत नाही.
हा हा, नवऱ्याची तारीफ करायची असते नवऱ्याची.
आणि मधी मधी फक्त मध्ये मध्ये चमचा फिरवायला येतो, काय झालंय बघायला किचन मध्ये की काय बनवलंयस, की लगेच चमचा फिरवणार, हा मस्त झाले मस्त, एवढंच करायला तू येत.
तारीफ केलीस तर तुला मस्त मस्त, तारीफ केलीस तर तुला मस्त मस्त रेसिपी खायला मिळतील.
आणि मी अशी एक, मी आता आता शिकले, म्हणजे थोडं मच्छीमध्ये तर मी आता आता शिकले. आधी फक्त डाळ भाजी वगैरे करायला, भाजीचे सगळे प्रकार येतात मला, फक्त मच्छीचं कालवण वगैरे मी आता आता शिकले. कारण का नवऱ्याला मच्छी लागते, मग काय शिकायलाच पाहिजे ना. काय बोलतास?
नाही, नवरा रेडी आहे तुझा व्हेजिटेरियन होण्यासाठी.
ठीक आहे, चलो अभी खाना खाते हैं.
तुम्ही आज काय बनवलं जेवणासाठी?
संडे स्पेशल आज गट्टहारी आहे ना प्रत्येकाच्या घरी.
आणि आता श्रावणासाठी आम्हाला नवीन नवीन रेसिपी नक्की सांगा, कारण आता श्रावणामध्ये संकेता म्हणते की व्हेजिटेरियन आपण करूया जेवण.
हा खरंच तू खाणार नाहीयेस?
मी नाही, अजिबात नाही, शुद्ध शाकाहारी.
म्हणजे डब्याला वगैरे तुला अंड वगैरे पण नको? आणि मग फ्रीजमध्ये आहेत ती, फ्रीजमध्ये आहेत ती.
फ्रीजमध्ये आहे ती शाकाहारी संपल्यानंतर मांसाहारी, गटहारी दुसरी येईल तेव्हा आपण.
<laughs> हो एवढे दिवस नाही नाही, खरंच करणार आहेस प्रीत?
चला, खरंच
बघा ब्लॉग मध्ये मच्छी.
आम्हाला कंपनीमध्ये कॅन्टीनमध्ये veg च असतं, आम्ही veg च खातो तिथे.
ठीक आहे चल. गेल्या याला फक्त तो अधिक मास पकडला, अधिक मास नंतर लगेच श्रावण आमचा सुटला,
अधिक मास नंतर मायनस मास झाला मग.
नंतर उपवास सुटला. ते 15 दिवसच अधिक मासाचे आपण उपवास केला, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट मच्छी खायला लागलो.
करूया करूया, यावेळेस नक्की करूया.
बघूया का प्रीत आता बोलते ब्लॉग मध्ये.
तुझं स्वप्न मी नक्की पूर्ण करणार.
बघूया चल, त्याच्यावरून ठरवू आपण की पूर्ण व्हेजिटेरियन व्हायचं का.
चालेल चालेल, नक्की नक्की.
माझं काय नाही, मी खाऊ शकतो.
बाजारात जायची तयारी ठेव फक्त.
मी जातेच बाजारामध्ये.
हा, सोमवारचा बाजार असतो आपल्याकडे.
मी येतेच तशी बाजारामध्ये. नवऱ्याला भाजी सांगायला नको.
आता मागचे दोन बाजार मीच गेलो होतो ना.
ए, गेल्या बाजारात मी आलेल्या.
आलेलीस काय? बरं बरं, ठीक आहे.
येस,
Thank you.
thank you. <laughs> तर मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी मस्त जेवलो आणि आता प्रीतने आणलेली कॅडबरी खात बसले मस्त. Thank you दिल्याबद्दल. तर असा आमचा संडे स्पेंड झाला. संडेला प्रीतला सुट्टी नसते, त्यामुळे ऑफिसला गेला होता. आल्यानंतर मजा केली, गप्पा टप्पा केल्या, आम्ही जेवलो आणि आता मस्त कॅडबरी खात बसले. तर चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.